हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे नवीन अजून एका व्हिडिओमध्ये. तर इथं संध्याकाळचे वाजलेले आहेत 5 आणि सुरुवात चहानं झालेली. तर इथून पुढचं संध्याकाळचं रुटीन चालू होतं. तर 5पर्यंत काल आता हे रविवारचं आहे, मुलांना सुट्टी असली की संध्याकाळचं म्हणजे त्यांना शाळेतनं आल्यावर कसं काहीतरी बनवून द्यावं लागतं, त्यामुळे स्वयंपाक पण जरा लवकर होतो. सुट्टी असली की मग घरी असतात, त्यामुळे एवढं काही नसतं. तर इथं गुळाचा कोरा चहा अगोदर केलेला आहे आणि नंतर एक कप नानांना फक्त दुधाचा असतो आणि बाकी सगळे आम्ही म्हणजे आम्ही दोघी तर मी जास्त चहा घेतच नाही, कधी तर मला इच्छा झाली तर, नाही तर शक्यतो चहाचं माझं खूप वाकडं आहे, म्हणजे ॲसिडिटीमुळं दुधाचा चहा तर कधी नाहीच मी घेतला तर मग तो ब्लॅक टीच घेते. आता कलिंगडचा सीझन आहे, भरपूर कलिंगड आणि स्वस्त पण, जास्त महाग पण नाहीत. आणि घेताना पण असे जे शेतकरी असतात त्यांच्या व्यापाऱ्याजवळची न घेता शेतकऱ्याजवळची घेतली तर कसं केमिकलची नसतील असं एक अंदाज असतो. पण कलिंगड घेताना पण अति मोठी साईज घेण्यापेक्षा थोडेसे मीडियम साईजचे घेतले की म्हणजे असं वाटतं की जे मोठी असतात एकदम ते केमिकलमुळे, आता पाणी वगैरे शेतीचं खत असेल तरी पण मोठी होतात, पण बऱ्याच वेळेला ते इंजेक्शननं पण केमिकलनं पण मोठी करतात असं ऐकलं आहे. त्यामुळे अति ज्या मोठी साईज आणत नाही शक्यतो आम्ही. आता नंतर बाहेरचं झाडून घ्यायचं आणि आता गरमी जाणवायला लागलेली आहे भरपूर, मार्चचीच सुरुवात आहे, आता कुठं मार्च चालू झाला आहे, पण अति म्हणजे दुपारी जर असलं ऊन असते, भयानक ऊन पडते, तर एप्रिल मेमध्ये कसं असेल हाच विचार करून, कारण उष्णता ह्यावेळी जास्त आहे. सकाळची हलकी थंडी आहे तरीसुद्धा दुपारी फार गरम होतं किंवा कडक उन्हाळा आत्ताच जाणवतोय.
चपल्या घेऊ का तिथल्या? बिन चपल्या लय चालत होतं, पण काय आता खडच टोचल्यालं.
तर आता धार काढून घ्यायची आणि नंतर मग स्वयंपाक करायचा आहे. आणि त्यात आज इथं आमच्या गावामध्ये आता छावा पिक्चर आम्ही बघितलेला आहे, तर परत एकदा आज इथं मोठ्या स्क्रीनवरती मंदिरात, आता घराच्या पाठीमागंच मंदिर आहे मारुतीचं, तर तिथं दाखवणार आहेत, तर तिथं संध्याकाळी तो पिक्चर बघायला जायचा आहे. तर असा पण स्वयंपाक लवकरच असतो, तर 8:30ला चालू होणार आहे. तर परत एकदा म्हणजे अगोदर बघितलं आहे तरीसुद्धा तो परत बघायचा आहे आज. तर ही म्हैस आमची कधी एका जागेला शांत उभा राहत नाही, तिचं चालूच असतं असं.
तर आता धार काढून झालेले आणि इथं आज सकाळी पाणी येतं, एक दिवस आड पाणी येतं आम्हाला. तर ह्यावेळी पाणी बऱ्यापैकी संपलेलं होतं, तर सकाळी यायचं ते आलंच नाही, तर काहीतरी घोटाळा होता, त्यामुळं आता संध्याकाळी आज पाणी आलेलं आहे. आणि पिण्याचं पाणी इथं ATM आहे तिथून आणतो. तर आज ओम गेलता आणायला, पण त्याला हे कॅन आहे ते खाली काढायला येत नाही, फक्त गाडीवरती तिथंच भरून देतात, तसं डायरेक्ट गाडीवरती मग घेऊन येतोय ते.
नाही का टिकलं? हा? काय? तू माझ्याकडे ध्यान देऊ नको, तुझ्या तुझे कर.
तर आता देवाचा दिवस आता 6:15, 6:15, 6:30 होत आलेले आहेत. आता दिवा लावून घ्यायचा आणि स्वयंपाक करून घ्यायचा. तर देवाला दिवा अगरबत्ती केलेली आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी. तर इथं कारल्याची भाजी केलेली आहे, सुकी, म्हणजे जास्त सुकी पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असे कांदा टोमॅटो आणि थोडा मसाला टाकून, आणि कढी इथं बनवलेली. आणि इथं भाकरी करायची आहेत. तर एक भाकरी अगोदर करून घेतली होती आणि आता राहिलेल्या भाकरी 4-5 भाकरी अजून करायच्या आहेत मला. तर अगोदर दूध ठेवलं गरम करायला आणि भात लावायचा होता, तो भात लावून म्हटलं मग भाकरी कराव्यात. हे गाळून घ्यायला म्हणजे धार काढत असतानाच तिथं चिलारीचा जो पिवळा मोहर असतो तो पडतोच ह्यात. आता कशी त्याची गळती चालू आहे त्यामुळे दूध गाळूनच, पण असं पण गाळूनच ठेवतो घरचं जरी असलं तरी. तर भाताचा कुकर पण लावला आणि आता इथं मग भाकरी करून घ्यायची आहेत. आता पीठ हे जुनं झालं, ह्याला उतोनी म्हणजे गरम पाणी घालायची गरज होती, पण थोडं जरा जास्त मळून केलं, कारण गरम पाणी घातलं की मग त्या भाकरीला चव जास्त राहत नाही. पीठ जुनं झालं की ज्वारीचं पीठ वळणी येत नाही, त्यामुळे जास्त दळून आणत नाही ज्वारीचं, आडशिरीच आणतो. आम्ही दोघंच भाकरी खातो, भाकरी जास्त कोणाला आवडत नाही घरात.
मग असं कढी वगैरे असली तर भाकरी असतात, नाहीतर मग चपात्या 2 टाईम असतात. आणि भाकरी मग आम्ही दोघं खातो तर आमच्यापुरती मग भाकरी करते. तर इथं 4-5 भाकरी करून घेतल्या आणि आता हे गॅस आता धुवायला लागणार होता. आज भाकरी केल्या की गॅस खराब होतो भरपूर. तर परत भांडी किचन आवरून घ्यायचं. तर नंतर मी सगळं किचन ओटा धुतला, भांडी धुतली आणि हॉलमध्ये परत एकदा झाडू. संध्याकाळचं कसं ह्या वेळेला परत आवरून ठेवलं की मग सकाळ बरं वाटतं, जास्त पसारा राहत नाही. मुलांनी जर काही इकडं तिकडं ठेवलेलं असतं त्या वस्तू पण जागच्या जागेला ठेवून परत एकदा झाडू, 5 मिनिटाचं काम असतं. किचन आवरलं की हॉलमध्ये पण एकदा झाडू मारून घेतो. आणि इथं ना मी आता भगवद्गीता आहे त्या आणून बरेच वर्ष झाली, नानाचं वाचन चालू आहे, ते रोज वाचतात सकाळी. पण मी वाचायचा प्रयत्न करते पण बऱ्याच वेळा ते कंटिन्यूज होत नाही. थोडंसं वाचून झालं की एकदा गॅप पडला की ते तसंच राहून जातं. आता असं ठरवलं आहे की जास्त नाही, रोज एकच पान वाचायचं पण कंटिन्यू वाचायचं, कारण सकाळचा वेळ भेटत नाही, सकाळी कशी सगळीच धावपळ असते, त्यामुळे संध्याकाळच्या टायमिंगला म्हटलं आपण वाचलं तरी चालते. तर रोज एक पान वाचायचं असं ठरवलं आहे मी. ही भगवद्गीता म्हणजे जशी आहे तशी असं त्याच्यावरती लिहिलेलं आहे ते आहे. आणि नंतर आम्ही मग संध्याकाळी 8:30 वाजता पिक्चर बघायला आलो, पण चालू व्हायला 9 वाजल्या. ते नंतर तिथं आंबेडकरांचा पुतळा आहे आणि शिवाजी महाराजाचं पण आहे, तर त्यांची अगोदर पूजा वगैरे केली, हार घातला आणि नंतर चालू झालं. अजून यायची होती, तर हे त्यांचं फक्त ट्रेलर चालू दाखवायला त्यांनी चालू केलं होतं. आणि बरेच गावातली बऱ्यापैकी सगळी लोकं आलेली होती, खूप गर्दी होती. आणि नंतर इथं 9 वाजता पिक्चरला सुरुवात झाली. 9 ते 12 होता, रात्री परत 12पर्यंत चालू होतं. इथं घराजवळच्याच पाठीमागच फक्त यायला लागतं. रानात लांब ज्यांची घरं आहेत ती लोकंसुद्धा इथं आलेली होती गाडीवरनं वगैरे, म्हणजे भरपूर गर्दी होती. मी तरी घेतलं नाही सगळं, पण पाठीमागं भरपूर असे लोक होते. गावातलं मला वाटतं एखादं राहिलं असेल, नाही कुणीसुद्धा राहिलं नसेल, असं बऱ्यापैकी लोक आलेले.